मूर्ख लोकांशी या दहा पद्धतीने वागा म्हणजे त्यांना त्यांची लायकी समजेल. चला तर सुरू करूया. पहिली, नेहमी लक्षात ठेवा, अशा लोकांना अजिबात भाव देत जाऊ नका. कारण तुम्ही या लोकांना जेवढा कमी भाव द्याल किंवा त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष कराल तेवढेच त्यांचा माज आणि घमंड तिथल्या तिथेच उतरेल. दुसरी म्हणजे मूर्ख लोक नेहमी आपल्यातील वाईट गुण शोधत असतात. त्यांच्याबरोबर कितीही चांगले वागा, पण ते त्यांचे गुण दाखवतातच. ते म्हणतात ना, कुत्र्याचे शेपूट वाकडं ते वाकडेच राहणार. म्हणून अशा लोकांकडे नेहमी दुर्लक्ष केलेलेच बरे. तिसरी म्हणजे कुत्रा आहे तो भुंकणारच. भुंकणाऱ्या कुत्र्याला दगड न मारता बिस्किट किंवा भाकरी खायला देऊन पुढे निघून जायचं. चौथी म्हणजे या मूर्ख लोकांसमोर स्वतःला अजिबात कमी समजू नका, कमजोर पडू नका. कारण एकदा काय तुमची कमजोरी, वीक पॉईंट यांना कळाला की त्यांचा फायदा ही लोक नेहमी घेता घेतील. पाचवी म्हणजे अशा लोकांना त्यांची लायकी दाखवायची असेल तर, यांचा घमंड अहंकार मोडून पाडायचा असेल तर एकच मंत्र आहे, तो म्हणजे ओम दुर्लक्षाय नमः. सहावी म्हणजे घमंडी लोक, तुमच्यावर जळणारी लोक तुमच्या एका चुकीची कटाक्षाने डोळ्यात तेल घालून वाट पाहत असतात. म्हणून यांच्यासमोर आपला ॲटिट्यूड असा ठेवा की ते आश्चर्यचकित झाले पाहिजे. सातवी म्हणजे मूर्ख लोकांना कधी ज्ञान द्यायला जाऊ नका, यांना कधी शहाणपणा शिकू नका. म्हणतात ना, गाढवासमोर वाचली रात्रभर गीता आणि सकाळी उठून रामाची आई सीता. आठवी म्हणजे असे लोक तुम्हाला बदनाम करायचा प्रयत्न करत असतात. अशी मूर्ख लोक तुमच्याबद्दल निंदा करत असतात, वाईट गोष्टी पसरवण्याचा प्रयत्न करत असतात. पण या सर्व कृतीकडे तुम्ही शांत राहणे, कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया न देणे या लोकांसाठी त्यांची लायकी दाखवून दिल्याप्रमाणे आहे. नववी म्हणजे अशा मूर्ख लोकांना भांडण करण्याची खूप सवय असते. अशा व्यक्ती भांडण करण्याचं कारण शोधू लागतात. म्हणून अशा वाईट लोकांच्या नादी लागू नका. दहावी म्हणजे अशा लोकांना चार लोकांमध्ये अजिबात किंमत नसते. लोकांच्या नादी लागून आपलीही किंमत कमी करायची नाही. आपण शांत राहायचं. मूर्ख लोक स्वतःची लायकी स्वतःच्या वागण्यातून दाखवत असतात. त्यांना त्यांच्या स्वभावावर सोडून द्यायचं. असेच व्हिडिओ जर पाहायचे असतील तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.